नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. Madha Loksabha निवडणुकीची रंगत आता वाढत जाणार आहे. आता 19 एप्रिलला अंतिम उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर 20 एप्रिलला या उमेदवारी अर्जांची छाननी झाली असून आता अंतिम माघारीकडे लक्ष लागलेलं आहे. आणि या अंतिम माघारीनंतर Madha Loksabha मतदारसंघामध्ये दिग्गज नेत्यांच्या तोफा या ठिकाणी धडाडणार आहेत. त्यामुळं माढा लोकसभेचं वातावरण चांगलंच तापणार आहे. तसं पाहिलं तर Madha Loksabha मतदारसंघ हा अतिशय प्रतिष्ठेचा बनला असून या मतदारसंघामध्ये भाजपचे जे उपमुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस आणि महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते आहेत शरद पवार यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. 2019ला भारतीय जनता पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेसकडून Madha Loksabha मतदारसंघ खेचून आणला. मात्र आता पुन्हा एकदा महाविकास आघाडीचे नेते शरद पवार यांनी भारतीय जनता पक्षाकडून हा मतदारसंघ हिसकावून घेण्यासाठी जोरदार ताकदपणाला लावलेली आहे. आता याच अनुषंगानं एक दोन दिवसानंतर अंतिम माघार झाल्यानंतर या मतदारसंघामध्ये प्रचाराचा जोरदार धुरा उडणार आहे. माढ्यामध्ये जे भारताचे पंतप्रधान आहेत आणि तिसऱ्यांदा आता पंतप्रधान होणार असलेले जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तोफ माढ्यामध्ये धडाडणार आहे. 30 एप्रिलला दुपारी 2:45 वाजता माळशिरस या ठिकाणी पंतप्रधान देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा या ठिकाणी होणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. नरेंद्र मोदी यांची माळशिरस या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे. तर 30 एप्रिललाच जे महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते आहेत शरद पवार यांची सभा ही फलटण येथे 11 वाजता होणार असल्याचं या ठिकाणी सूत्रांकडून माहिती मिळते. Madha Loksabha मतदारसंघामध्ये शरद पवारांची जी 30 तारखे सभा आहे, या व्यतिरिक्त अजूनही इथं 5 सभा होणार आहेत. याचाच अर्थ Madha Loksabha मतदारसंघामध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघात ही शरद पवार यांची एक एक सभा होणार असल्याचं सूत्रांकडून माहिती मिळत आहे. शरद पवारांची साताऱ्यामध्ये 5 सभा होणार आहेत त्यामुळे लोकसभा मतदारसंघात. आता Madha Loksabha मतदारसंघ हा यामुळे चांगलाच आता चर्चेत आलेला आहे. तसं पाहिलं तर 2009 साली Madha Loksabha मतदारसंघाची निर्मिती झाल्यानंतर स्वतः शरद पवार या मतदारसंघामधून निवडून आले होते. 2014लाही शरद पवारांनी हा माढा आपल्या ताब्यात ठेवण्यात यश मिळवलं होतं. उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांना या ठिकाणी विजय मिळाला होता. मात्र 2019ला शरद पवारांच्या ताब्यातून माढा गेला आणि आता पुन्हा 2024ला माढा आपल्याकडे खेचण्यासाठी शरद पवारांनी सुरुवातीपासून अतिशय धूर्त खेळ्या केलेल्या आहेत. यामध्ये सुरुवातीला त्यांनी महादेव जानकरांची खेळी केली होती, मात्र ही खेळी देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजित पवार यांनी उलटवून टाकली आणि महादेव जानकरांना आपल्या तंबूत नेलं. मात्र दुसऱ्या खेळीमध्ये खुद्द शरद पवारांनी या ठिकाणी जे भाजपचेच असलेले संघटन मंत्री म्हणून काम पाहणारे धैर्यशील मोहिते पाटील आणि ज्या माळशिरस विधानसभा मतदारसंघाने जे रणजित नाईक निंबाळकर यांना या ठिकाणी जी आघाडी दिली होती, त्या बेसवरती त्यांच्याच घरातला जो धैर्यशील मोहिते पाटील यांना फोडून या ठिकाणी त्यांना उमेदवारी या ठिकाणी दिलं आणि उमेदवारी दिल्यानंतर या माढा मतदारसंघामध्ये मोठी चुरस निर्माण झालेली आहे. याच्यावरतीच थांबलं नाही तर पुन्हा एकदा आणखीन शरद पवारांनी पुढची खेळी या ठिकाणी खेळले आणि उत्तमराव जानकर जे 40 वर्ष मोहिते पाटील कुटुंबावर संघर्ष करत होते यांनाही या ठिकाणी फोडण्यात यश मिळवलं, त्यांना विधानसभेचा शब्द दिला आणि त्यांना मोहिते पाटलांबरोबर आणलं. आता Madha Loksabha मतदारसंघ आता अतिशय तुल्यबळ लढतीमध्ये पोहोचलेला आहे. आता नरेंद्र मोदी जे पंतप्रधान आहेत त्यांची सभा झाल्यानंतर आणखीन वातावरण या ठिकाणी 30 तारखेनंतर जोरदारपणे तापणार आहे. परिणामी माढ्यातील सामना हा रंगतदार होणार असल्याचे स्पष्ट संकेत या ठिकाणी मिळत आहेत आणि दिग्गजांच्या तोफा या ठिकाणी धडाडल्यानंतर प्रचाराचा जोरदार धुरा उडणार आहे आणि मगच खऱ्या अर्थानं माढ्यातील रंगत ही प्रेक्षणीय होणार असल्याचं स्पष्ट संकेत या ठिकाणी मिळत आहेत. एकंदरीतच माढ्यामध्ये आता दिग्गजांच्या तोफा धडाडणार असल्याचे स्पष्ट संकेत या ठिकाणी मिळत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. आपल्याला काय वाटतं, Madha Loksabha मतदारसंघामध्ये कोण विजयी होईल, किती मताधिक्य घेईल याबाबत कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.